रवळनाथ समुहामार्फत झाले वृक्षारोपण. आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त काळभैरी डोंगर परिसरात राबवला उपक्रम. वनविभागाचे निवृत्त अधिकारी डी बी काटकर यांच्या उपस्थितीत झाला कार्यक्रम.
आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त येथील रवळनाथ हाऊसिंग फायनान्स सोसायटी, ज्ञानदीप प्रबोधिनी व श्री महालक्ष्मी विमेन्स सोसायटी गडहिंग्लज या श्री रवळनाथ संस्था समुहामार्फत डॉक्टर ज्ञानेश्वरी मुळे फाउंडेशन संचलित चांगुलपणाची चळवळ अंतर्गत गडहिंग्लज येथील काळभैरी डोंगर परिसरात वृक्षारोपणाचा शुभारंभ झाला. गडहिंग्लज वनविभागाचे निवृत्त अधिकारी श्री डी बी काटकर यांची प्रमुख उपस्थिती होती. पर्यावरणाचे रक्षण आणि संवर्धन ही काळाची गरज आहे. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी व नैसर्गिक आपत्तीपासून मानवी जीवन सुखी राहण्यासाठी वृक्ष लागवड व त्यांचे संवर्धन आवश्यक असल्याचे संस्थापक अध्यक्ष एम एल चौगुले यांनी सांगितले. तर संचालक प्राचार्य दत्तात्रय पाटील म्हणाले, संत तुकाराम महाराजांनी सांगितल्याप्रमाणे वृक्षवल्ली हेच आपले सगेसोयरे आहेत, त्याची प्रचिती सध्या पदोपदी येत आहे. म्हणूनच आरोग्यदायी जीवनासाठी निसर्गाचे जतन आणि संवर्धन आवश्यक असल्यामुळे रवळनाथतर्फे हा उपक्रम राबवला जात असतो. याप्रसंगी काळभैरी डोंगर परिसरात अर्जुन, आवळा, महारूप, आपटा, बहावा, वड, पिंपळ, करंज, कडुलिंब आदी स्थानिक जातींची पन्नास झाडे लावण्यात आली. वनसंवर्धनासाठी सेवानिवृत्तीनंतर देखील सक्रिय असलेले डी बी काटकर यांचा श्री रवळनाथ संस्था समूहातर्फे श्री चौगुले यांनी विशेष सत्कार केला. संचालक प्राचार्य एस एन देसाई यांनी आभार मानले. यावेळी रवळनाथचे संचालक महेश मस्ती, प्राध्यापक डॉक्टर मनोहर पुजारी, महालक्ष्मी वुमेन्स सोसायटीच्या मानद सचिव गौरी बेळगुंद्री यांच्यासह रवळनाथ संस्था समूहातील सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.